प्रश्न पहिला, कोणता त्रास असणाऱ्या व्यक्तींनी वांगी अजिबात खाऊ नये? पर्याय आहेत ए हृदयरोग, बी पित्त, सी कर्करोग, डी मुतखडा. याचे बरोबर उत्तर आहे डी मुतखडा. प्रश्न दुसरा, खजूर खाणे कोणत्या व्यक्तीसाठी फायदेशीर आहे? ए रक्तदाब, बी हृदयविकार, सी कॅन्सर, डी वरील सर्व. याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न तिसरा, अशी कोणती फळभाजी आहे त्यामध्ये सर्व विटॅमिन असते? ए गाजर, बी टोमॅटो, सी काकडी, डी भेंडी. याचे बरोबर उत्तर आहे ए गाजर. प्रश्न चौथा, हत्तीच्या तोंडामध्ये किती दात असतात? ए 26 दात, बी 36 दात, सी 25 दात, डी 28 दात. याचे बरोबर उत्तर आहे ए 26 दात. प्रश्न पाचवा, कोणती भाजी जास्त दिवस खराब होत नाही? A flower, B tomato, C भोपळा, डी वांगी. याचे बरोबर उत्तर आहे सी भोपळा. प्रश्न सहावा, चहासोबत चपाती खाल्ल्याने कोणता त्रास होतो? ए वजन वाढते, बी कावीळ, सी संधिवात, डी मूळव्याध. याचे बरोबर उत्तर आहे ए वजन वाढते. प्रश्न सातवा, मच्छीसोबत काय खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात? ए दही, बी हळद, सी मिरची, डी दूध.
याचे बरोबर उत्तर आहे डी दूध. प्रश्न आठवा, कलिंगडासोबत काय खाणे शरीरासाठी हानिकारक असते? ए लिंबू, बी हळद, सी साखर, डी पुदिना. याचे बरोबर उत्तर आहे डी पुदिना. प्रश्न नववा, कोणत्या भाजीचा रस वजन कमी करण्यासाठी मदत करतो? ए शेपू, बी मेथी, सी दुधी भोपळा, डी पालक. याचे बरोबर उत्तर आहे सी दुधी भोपळा. प्रश्न दहावा, कावीळ बरी होण्यासाठी कोणते फळ मदत करते? ए अननस, बी सफरचंद, सी डाळिंब, डी आंबा. याचे बरोबर उत्तर आहे सी डाळिंब. आमचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.